आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या पश्चिम महाराष्ट्रात भाजप स्वतःचं कमळ फुलवण्यासाठी आपल्याच मित्रपक्षांना धक्का दे धक्का देण्याचं धोरण अवलंबलेलं आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापूर जिल्ह्यात दोन माजी आमदारांना आपल्या तंबूत घेऊन भाजपनं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दे धक्का दिलेला आहे. 16 ऑक्टोबर रोजी महाधुरळा यूट्यूब चॅनलवर बातमी दिली होती की सोलापूर जिल्ह्यातील दोन माजी आमदार जे अजित पवार गटाचे आहेत ते भाजपमध्ये जाणार म्हणून. अखेर 12 दिवसांनी ही बातमी खरी ठरली आहे. महाधुरळाची 77वी बातमी खरी ठरलेली आहे. 16 ऑक्टोबरला ही बातमी महाधुरळानं दिली होती की सोलापूर जिल्ह्यात भाजप आपल्याच दोन्ही मित्रपक्षांना मोठा धक्का देणार, अनेकांना आपल्या पक्षात प्रवेश देणार. त्यानुसार आज मुंबईत अनेकांचा प्रवेश झाला. यामध्ये माजी आमदार मोहोळचे यशवंत माने जे 25 वर्षे पवार गटाबरोबर होते त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. याशिवाय सोलापूर जिल्ह्यातलं मोठं नाव राजन पाटील जे माजी आमदार त्यांनीही आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत हे प्रवेश झालेला आहे. थोडक्यात भाजपनं राष्ट्रवादीला मोठा धक्काच नव्हे तर भगदाड पाडलेला आहे. राष्ट्रवादीची जी काय ताकद या जिल्ह्यात होती ती ताकद संपवण्याचं काम भाजपनं केलं आहे. स्वबळाचा नाराज थोडक्यात दिलेला आहे, कारण आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घटना अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणखीन एक सर्वात महत्त्वाचे म्हणजे माजी आमदार बबनराव शिंदे यांचे दोन्ही सुपुत्र विक्रम आणि रणजित जे माढ्यात यांची ताकद आहे त्यांनीसुद्धा भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. शिंदे सेनेचे मोहोळचे नेते नागनाथ क्षीरसागर यांनीही भाजपचा कमळ हातात धरलेला आहे. आता काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार दिलीप माने आणि माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत हे दोघेही भाजपच्या वाटेवर आहेत. काही किरकोळ विरोधामुळे त्यांचा प्रवेश थांबला आहे. येत्या काही दिवसात त्यांचाही प्रवेश होण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपनं सोलापूर जिल्ह्यात दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांनाही दे धक्का दिलेला आहे. काँग्रेसलाही ते धक्का देण्याच्या तयारीत आहेत. यामुळं आता सोलापूर जिल्ह्यात भाजपची ताकद निश्चितपणे वाढलेली आहे, वाढत आहे. आगामी महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजूनही महाराष्ट्रात अनेक जण भाजपचं कमळ हातात धरण्याची चिन्हे आहेत, त्या दृष्टीने हालचाली सुरू झालेल्या आहेत. आता नगरपालिका निवडणुकींचं बिगुल थोड्या दिवसात वाजेल, त्यानंतर जिल्हा परिषद आणि महापालिका असतील. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजप पश्चिम महाराष्ट्रात आपली ताकद वाढवत असताना दिसत आहे. ही ताकद वाढवत असताना महाविकास आघाडीतील शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्याबरोबरच भाजपनं आता आपल्याच मित्रपक्षांच्या आघाडीतील काही नेत्यांना आपल्यासोबत घेण्यास सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून सोलापुरात दोन माजी आमदार यशवंत माने आणि राजन पाटील यांना सोबत घेतलेला आहे. माजी आमदार बबनराव शिंदे यांचे दोन्ही सुपुत्र सोबत आलेले आहेत. यामुळं आता एकूणच भाजप आपल्याच मित्रपक्षांना दे धक्का देत ज्या पद्धतीनं ताकद वाढवत आहे ते पाहता आगामी काळात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. एकीकडं पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणतात की आम्ही कोणालाही धक्का दिलेला नाही, पण मित्रपक्षातले बडे नेते आपल्यासोबत घेत हा ज्या पद्धतीनं राजकारण सुरू आहे तो धक्काच मानला जात असल्याची चर्चा आहे. या दोन्ही प्रवेशामुळं महाधुरळाची 77वी बातमी अखेर 12 दिवसानं खरी ठरलेली आहे. आपल्याला अशाच काही बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.